नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maratha आंदोलनाच्या पुणे जिल्ह्यातील प्रमुख समन्वय आणि कार्यकर्त्यांनी भोसरी MIDC police स्टेशनला 7 सप्टेंबरला मोठ्या प्रमाणावर घेराव घातला आणि संगीता वानखेडे यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करावी अशा प्रकारची मागणी मराठा संघटनांच्याद्वारे करण्यात आली. यासाठी मावळचे मराठा समन्वयक आणि मुख्य संयोजक आणि आमरण उपोषणकर्ते नरेंद्र मुरे, अंकुश कचरे पाटील, भाऊसाहेब हुलावळे, कैलास पडवळ, योगेश चोपडे, सचिन गरुड, संजय कचरे, विनोद हुलावळे, विलास येवले, सुनील सावळे, हर्षवर्धन कदम आदी मराठा स्वयंसेवकांनी भोसरी पोलीस स्टेशनला मोर्चा काढला आणि भोसरी MIDC police स्टेशनचा परिसर यामुळे दणाणून गेला. त्यामुळे मावळमधील या सर्व मराठा सेवकांनी भोसरी MIDC police स्टेशनला मोर्चा काढल्यानंतर पिंपरी चिंचवड परिसरातील मराठा स्वयंसेवक आणि पुणे जिल्ह्यातील तसेच नाशिकमधील मराठा स्वयंसेवक त्यांना येऊन मिळाले आणि बघता बघता पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर हजारो मराठा समन्वयक आणि समर्थक एकत्र जमले आणि सर्वांनी संगीता वानखेडे यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी केली. 7 सप्टेंबरला दुपारी 12 वाजता हा घेराव सुरू झाला. यावेळी मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ आणि मराठा आंदोलनाच्या तसेच आरक्षणाच्या समर्थनार्थ मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली. तसेच संगीता वानखेडे कायम दोन समाजामध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न करतात, तसेच मराठा महिलांबद्दल, मराठा कार्यकर्त्यांबद्दल आणि मराठा आंदोलनाचे मुख्य प्रवर्तक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल सतत वादग्रस्त विधाने करून अपशब्द वापरत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी करत संगीता वानखेडे यांचा पोलीस स्टेशनच्या बाहेरच बसून ठिय्या धरत महिलांनी आणि कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. पोलिसांनी या संदर्भामध्ये वेळोवेळी कार्यकर्त्यांना विनंती केली, मात्र कुठल्याही प्रकारे विनंतीला मान न देता संगीता वानखेडे यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना तात्काळ अटक करावी अशा प्रकारची मागणी सर्व कार्यकर्त्यांनी लावून धरली आणि पोलीस स्टेशनच्या बाहेरच सर्व कार्यकर्ते बसले. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना काबूत ठेवणे पोलिसांना जमले नाही आणि अखेर 12 नंतर पोलिसांनी पाहू करू पाहू करूच्या नंतर सायंकाळी 6च्या सुमारास संगीता वानखेडे यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 356 अंतर्गत गुन्ह्याची नोंद केली. त्यामुळे मराठा आंदोलनावर वारंवार टीका करणाऱ्या आणि मराठा आंदोलनाला, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला टार्गेट करून त्यांच्यावर सतत टीका करून गरळ ओकणाऱ्या संगीता वानखेडे या महिलेवर मराठा आंदोलकांनी गुन्हा नोंद केला आहे आणि भोसरी पोलीस स्टेशनच्या MIDC police स्टेशनला संगीता वानखेडे यांच्या विरोधामध्ये 356 अंतर्गत भारतीय न्याय संहितेच्या कलमांतर्गत गुन्ह्याची नोंद झाली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मराठा संघटना एकत्र झाल्यानंतर आणि महिलांनी थेट पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या धरल्यानंतर येथे पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आणि मराठा आंदोलकांनी मात्र कुठल्याही प्रकारे मागे न हटता संगीता वानखेडे यांच्या विरोधामध्ये तीव्र घोषणाबाजी केली. संगीता वानखेडे यांचा निषेध केला. एक मराठा लाख मराठा, संगीता वानखेडे मुर्दाबादच्या घोषणांनी हा सर्व परिसर दुमदुमून गेला आणि त्यानंतर पोलिसांनी मराठा आंदोलनाची आणि सर्व आंदोलन करणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यानंतर 356 अंतर्गत सायंकाळी गुन्ह्याची नोंद केली. त्यामुळे मराठा समाजाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हा केलेल्या आंदोलनातील एक महत्त्वाचं यश हे मानण्यात येते आणि मराठा आंदोलनाला टार्गेट करणाऱ्या आणि आंदोलनावर सतत टीका करणाऱ्या संगीता वानखेडे यांच्यावर मराठा आंदोलकांनी पोलिसांवर दबाव आणल्याने पोलिसांनी थेट गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे काय घडते आणि पोलीस कशा प्रकारे संगीता वानखेडे यांच्यावर कारवाई करतात हे पाहण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.
मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. या दलिंदर बाईचं करायचं काय? या दलिंदर बाईचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! एक मराठा, एक मराठा!
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
रक्ता रक्तात भिनले काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
रक्ता रक्तात भिनले काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
एक मराठा.
ताई बोलल्या बरोबर? नाही नाही, ताई एकट्या कशाला जातील?
सगळे जाणार सोबत.
घराखाली. आणि मी पोलीस बाजूवाला हे पण सांगतो, उद्या काही वाईट बीट झालं तर जबाबदारी पोलीस प्रशासनाची. पण एक दिवस पोलिसांना द्यावा अशी मी विनंती करतो, कारण आपण जर सहकार्य दाखवलं तर पोलीस काहीतरी करतील. एक दिवस सहकार्य तर द्या.
एक रात्र फक्त.
एक रात्र.
11 वाजेपर्यंत.
आणि याच्यानंतर जर तिने काही केलं, आता मी पुन्हा वरती जाणार आहे, काही लगेच इथून निघालो नाही.
इथून पुन्हा मी वरती जाणार आहे, काही गोष्टींचं डिस्कस होणार आहे. अजून काही गोष्टी मी तुमच्यापर्यंत सांगितलेल्या नाही. का बरं नाही सांगितलेल्या? समोरचा व्यक्ती अलर्ट होऊन जातो. ज्या गोष्टी तिला माहिती आहे की काय आहे काय नाही, ते तिला माहिती आहे, त्यामुळे तिला त्या गोष्टीचा उपयोग नाही. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला सांगून दिलं त्या गोष्टी.
मराठा.
नका देऊ.
जागा नाही सोडायची.
जागा नका सोडू, खोलता पण नका रिक्षा.